मी महावीर नामदेव देशमुख, पंढरपूर उपजिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट. आज आम्ही माझे सहकारी शिंदे गटाचे शिवसेना संघटक संजय मेंबरबन पट्टे, आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देत आहोत. कारण अतिशय कुशल, कार्यशील आणि लोकप्रिय असलेले आमचे मुख्य शिवसेनेचे नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या तीन वर्षामध्ये अनेक विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत आणि जिल्हा संपर्क म्हणून माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर हे काम बघत होते. पण ह्या गेल्या वर्षभरात शिवसेनेने सोलापूर जिल्ह्यामध्ये गटबाजीचं राजकारण जास्त चालू झाल्यामुळं सच्च्या शिवसैनिकावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय कड कडवट शिवसैनिकावर होत असून जे शिवसैनिक नव्याने आणि नवीन आले त्यांना पदाची नियुक्ती केली जाते आणि त्यांना म संघटनेमध्ये मानहानी केली जाते. तर प्राध्यापक शिवाजी सावंत सरांनी राजीनामा दिल्यानंतर आम्हीसुद्धा राजीनामा देत आहोत. त्याची वरिष्ठ पातळीवरून अनेक वेळा चौकशी करा म्हणून सांगितले, पण हे तसं काही झालेलं नाही. तर आम्ही आमच्या पदाचा आज या ठिकाणी राजीनामा देत आहोत.